मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा एक महत्त्वाचा जीआर निघालेला आहे आणि हा जीआर आहे 15 मार्च 2024चा जीआर आहे. आणि या जीआर नुसार असं दिसते की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग हा पुन्हा एकदा निवृत्त शिक्षकांना संधी देत आहे असं या जीआर वरून दिसते आहे. कारण काय, तर हा जो जीआर आहे हा जीआर संच मान्यतेबाबतीत आहे आणि तुम्हाला माहित आहे की जेव्हा संच मान्यता होत असते तेव्हा संच मान्यता कशासाठी केल्या जाते, तर मित्रो संच मान्यता दरवर्षी 30 सप्टेंबरच्या विद्यार्थी संख्येवर आधारित होते आणि या विद्यार्थी संख्येवर शिक्षकांची जी काही नियुक्ती आहे ती नियुक्ती ठरत असते. म्हणजे विद्यार्थी संख्या जास्त असेल तर शिक्षकांच्या नियुक्त्या वाढतात आणि विद्यार्थी संख्या जर कमी होत असेल तर शिक्षक हे सरप्लस होतात, म्हणजे अतिरिक्त शिक्षक ठरतात. तर हा जो संच मान्यतेचा क्रायटेरिया काय राहणार आहे विद्यार्थी संख्येबाबतीतला, हा त्यांनी 15 मार्च 2024च्या जीआर मध्ये सविस्तर सांगितलेला आहे. तो जीआरच मी आता स्क्रीनवर शेअर करतो. एका थोड्या वेळात माझं हे इंट्रोडक्शन संपलं की हा जीआर या स्क्रीनवर मी शेअर करतो आणि त्या जीआर वर आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. म्हणजेच या जीआर नुसार शिक्षकांच्या नवीन नियुक्तीवर काय परिणाम होणार आहे हे आता आपल्याला बघायचं आहे मित्र. तर हा जीआर जे आता शिक्षक उमेदवार शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहेत त्यांच्यावर काही परिणाम करतो का, हे आपल्याला या जीआर वरून सविस्तर दिसणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशा प्रकारच्या व्हिडिओची आवश्यकता भासत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे आपण शिक्षक भरती किंवा शिक्षकांच्या संबंधित जे काही प्रश्न असतात, त्यावरचे जे काही जीआर असतात, त्यावरच्या काही समस्या असतात, त्यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करतोय. चला तर मग हा 15 मार्च 2024चा जीआर मी या स्क्रीनवर शेअर करतो मित्रो. तो जीआर आता आपल्याला इथं समजून घ्यायचा आहे किंवा आपण त्यावर आता चर्चा करणार आहे.
बघा, हा तो जीआर आहे. जीआर जवळपास 7 ते 8 पेजेसचा आहे, पण त्यामधले जे मुख्य मुद्दे आपले शिक्षक भरतीच्या बाबतीत आहेत, कारण संच मान्यता म्हटली की शिक्षकाच्या भवितव्यावर त्याचा परिणाम होतो, हे बाकी निश्चित आहे. म्हणजे विद्यार्थी संख्या कमी झाली तर अस्तित्वात असलेले शिक्षक अतिरिक्त ठरतात. विद्यार्थी संख्या एखाद्या शाळेची कमी झाली तर समजा नवीन शिक्षक नियुक्त करायचा असेल तर विद्यार्थी संख्या नसल्यामुळे नवीन शिक्षक सुद्धा नियुक्त होत नाहीत. हा सुद्धा या संच मान्यतेचा एक ड्रॉबॅक आहे मित्र, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून यांनी काय सांगितलंय तर त्यांनी हा शासन निर्णय काढलेला आहे. बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळातील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षक पदे मंजूर करणे इत्यादी बाबतचे निकष पुढील प्रमाणे विहित करण्यात येत आहे. म्हणजे विद्यार्थी संख्येनुसार शिक्षकांची नियुक्ती या बाबतीतले जे निकष आहेत हे निकष त्यांनी पुढे दिलेले आहेत. म्हणजे पुढे त्यांनी टेबल दिलेला आहे, त्या टेबलमध्ये त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी गट दिलेले आहे किंवा 1 ते 5 किंवा 1 ते 6चा गट असेल, 1 ते 7 किंवा 1 ते 8चा गट असेल, 9 ते 10चा गट असेल, तर मग ह्या विद्यार्थी संख्येनुसार शिक्षकांची नियुक्ती कशी करायची हे त्यांनी आता स्पष्ट दिलेलं आहे. आता हे दिलेलं असल्यामुळे तुम्हाला आता आम्ही तर शिक्षक उमेदवार आहे, याच्याशी आमचा काय संबंध आहे? मित्रो, याचा संबंध तुमच्याशी निश्चितच आहे, कारण संच मान्यतेवरच पद ठरतात हे लक्षात घ्या. त्यामुळे शिक्षक भरतीवर या जीआरचा काय परिणाम होतो त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. बघा, प्राथमिक शाळा, प्राथमिक व उच्च प्राथमिक इयत्ता पहिली ते चौथी हा गट किंवा इयत्ता पहिली ते पाचवीचा गट आहे, इयत्ता पहिली ते सातवीचा गट किंवा आठवीचा गट आहे. यांनी याच्यामध्ये कॉलम दिलेले आहेत. पहिल्या याच्यामध्ये अनुक्रमांक आहे, शाळेचा प्रकार आहे, त्यानंतर गट आहे, शाळेतील इयत्तेचा गट, विद्यार्थी संख्येचा गट, देय शिक्षक पदसंख्या, देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या, पूर्वीच्या मंजूर पदात संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या. <coughs> सॉरी, अशा प्रकारचे इथे यांनी कॉलम दिलेले आहे. तर यांनी बघा एक इथं हा महत्वाचा मुद्दा आहे, 1 ते 20 पटांच्या शाळेकरता एक शिक्षक, तदनंतर दुसऱ्या पदाचा सेवानिवृत्त शिक्षकाची आवश्यकतेप्रमाणे नियुक्ती. बघा, यांनी असं सांगितलं, 1 ते 20 पटांच्या शाळांकरता किमान एक शिक्षक, तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकाची आवश्यकतेप्रमाणे नियुक्ती.
म्हणजे एक लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, 1 ते 20 पर्यंत जर विद्यार्थी संख्या असेल कुठल्या गटासाठी, तर 1 ते 4 किंवा 5चा गट असो किंवा 1 ते 7 किंवा 8चा गट असो, त्यांचं असं म्हणणं आहे की 20 विद्यार्थी संख्येपर्यंत आम्ही एकच शिक्षक नियुक्त करणार आहोत आणि त्यापेक्षा 20 पेक्षा जर जास्त विद्यार्थी संख्या झाली तर मग सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती ते करतील. पण याच्यामध्ये त्यांनी आणखी एक सांगितलेलं आहे की सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती आम्ही कधी करू, तर समजा ती विद्यार्थी संख्या जर 60 पर्यंत गेली तर मग आम्ही सेवानिवृत्त शिक्षक घेणार नाही, मग तिथं आम्ही दुसरा शिक्षक नवीन नियुक्त करू असं त्यांचं म्हणणं आहे. बघा मी पुढे वाचतोय, ही जी आहे ही कॉमन नोट आहे, ही पुन्हा एकदा लक्षात घ्या. 1 ते 20 पटांच्या शाळाकरिता किमान एक शिक्षक, तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकाची आवश्यकतेप्रमाणे नियुक्ती होईल. हे त्यांनी कॉमन दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी दिलेलं आहे प्राथमिक शाळा 1 ते 5 किंवा 1 ते 4, म्हणजे पहिली ते 7वी किंवा पहिली ते 8वी अशी सुद्धा शाळा असू शकते. तर इयत्ता पहिली ते 5वी या गटासाठी त्यांनी म्हटलेलं आहे. या गटासाठी इयत्ता पहिली ते 5वी किंवा यापैकी कोणतीही इयत्ता 20 ते 60 जर विद्यार्थी असतील तर 2 शिक्षक होतील. बघा 20 ते 59 असतील तर सेवानिवृत्त राहणार, म्हणजे पहिल्या 20 साठी फुल टाइम नवीन शिक्षक, आणि नंतरचे जे काही म्हणजे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी सेवानिवृत्त शिक्षक ते नियुक्त करतील. पण 20 ते 60 म्हणजे 60 जर पूर्ण झाले तर मग तिथं ते 2 शिक्षक देतील. हे इथं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. मग आता यांनी असं दिलेलं आहे, देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या 20, म्हणजे 20च्या पटीमध्ये ते काय करतील, तिथं शिक्षक नियुक्त करतात. म्हणजे <coughs> सॉरी, 1 ते 20 असेल तर मग तिथं एक फुल टाइम शिक्षक राहील. मग आता पुढच्या 20च्या पटीत शिक्षक नियुक्त होतील, म्हणजे 20 ते 60, तर मग ते 2 शिक्षक देणार आहेत. तर ते किती शिक्षक देतील, 2. पण समजा 20 नंतर जर पुढच्या याच्यामध्ये गटामध्ये जर 19 विद्यार्थी असतील तर मग तिथं सेवानिवृत्त शिक्षकाची नियुक्ती ते करतील. असा हा यामध्ये त्यांनी 2009 चे जे काही बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क आहे त्या कायद्यानुसार ही संच मान्यता होणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणून त्यांनी स्पष्ट सांगितलंय की 1 ते 20 असेल तर आम्ही फुल टाइम देणार आहे, मग ते 19 असो, 15 असो, 16 असो, एक फुल टाइम शिक्षक तिथं बसेल. पण दुसरा गट जो आहे 20चा, त्यात जर समजा 20 पासून जर पुढे त्याच्यामध्ये 20च्या पटीत नसेल, तो कमी असेल तर मग सेवानिवृत्त शिक्षकाची नियुक्ती ते करणार आहे. पण त्यांनी असं सांगितलं की 20 ते 60 जर होतील तर मग 2 शिक्षकांनी देऊ. 20 ते 60 असतील तर 2 शिक्षक देतील, म्हणजे देय शिक्षक पदसंख्या 2 शिक्षक ते देणार आहेत. 61 ते 90 असेल तर 3 शिक्षक देणार आहेत, म्हणजे 60 पासून पुढे मग 30 नंतर एक शिक्षक तिथं नियुक्त होणार आहे, हे लक्षात घ्या मित्र. 91 ते 120 4 शिक्षक मिळतील. त्याच्यानंतर पुढे 151 ते 180 6 शिक्षकांची नियुक्ती होणार आहे आणि 181 ते 210 7 शिक्षकांची नियुक्ती होणार आहे. हे इथं उल्लेखनीय आहे मित्र. फक्त इथं थोडासा एक त्यांनी बदल केलेला आहे की 1 ते 20 याच्यामध्ये आम्ही एक पूर्ण वेळ शिक्षक देणार आहे, पण 20 नंतर जर 20चा गट पूर्ण होत नसेल तर मग ते फुल टाइम शिक्षक न देता तिथं सेवानिवृत्त झालेला शिक्षक नियुक्त करणार आहेत. म्हणजे पुनश्च एकदा सेवानिवृत्त शिक्षकांची एंट्री याच्यामध्ये झालेली आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर त्यांनी पुढे असं दिलेलं आहे की 210 विद्यार्थी संख्येनंतर प्रति 40 विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील, असं त्यांनी पुढे स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यानंतर कोणताही एक इयत्ता असल्यास 10 ते 35 वर 1, त्यानंतर 36 ते 70 वर 2, 71 ते 105 वर 3 आणि 105च्या पुढे प्रति 35 विद्यार्थ्यामागे एक पद देय राहणार आहे. असं त्यांनी 1 ते 5 आणि 1 ते 7 किंवा 8 साठी हे दिलेलं आहे. हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. आता पहा, 6 ते 8 हा जर गट असेल तर याच्यासाठी त्यांनी दिलंय कोणत्याही 2 इयत्ता असल्यास, कोणत्याही 2 इयत्ता म्हणजे 6 ते 7 असेल किंवा 7 ते 8 असेल, कोणत्याही 2 इयत्ता असू द्या, 20 ते 70 विद्यार्थी असतील तर 2 शिक्षक देय राहतील. 71 ते 105 असतील तर 3 शिक्षक तिथं देय राहणार आहेत आणि 105च्या पुढे जर त्याची विद्यार्थी संख्या गेली तर प्रति 35 विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहणार आहे. आता 3 इयत्ता असतील तर म्हणजे 6वी असेल, 7वी असेल, 8वी असेल, अशा तिन्ही इयत्ता तिथे जर असतील तर 20 ते 60 पर्यंत 2 असं त्यांनी दिलेलं आहे. 61 ते 105 पर्यंत 3, 106 ते 140 पर्यंत 4, 141 ते 175 पर्यंत 5 आणि 175च्या पुढे प्रति विद्यार्थी 35 मागे एक पद राहणार आहे शिक्षकांचं.
हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. फक्त आता याच्यामध्ये एक फक्त तुम्हाला बदल लक्षात घ्यायचा आहे की 1 ते 20 ही विद्यार्थी संख्या असेल तर फुल टाइम एक शिक्षक मिळणार आहे. पण पुढचा गट जर 20च्या पटीत पूर्ण होत नसेल तर मग तिथं सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करणार आहेत. आणि तो जर पूर्ण झाला तर मग हा जो क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे टेबलमध्ये, या टेबलनुसार शिक्षकांचे जे पद आहेत ते पद देय राहणार आहेत. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. पुढे त्यांनी काय म्हटलंय, इयत्ता 1 ते 5वी या गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटासाठी RTE निकषानुसार आवश्यक असलेल्या 30 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजेच 15 अधिक 1, निम्मे होते 30च्या 15 आणि त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे एकही विद्यार्थी जर जास्त असला म्हणजे 15 अधिक 1 16 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर इयत्ता 5वी गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेले पद कमी होईल. म्हणजे जे काही नेमून दिलेली विद्यार्थी संख्या आहे त्यापेक्षा जर कमी विद्यार्थी संख्या झाली तर तो शिक्षक तिथं अतिरिक्त ठरणार आहे. 1 ते 5 या गटातील 210 पेक्षा जास्त विद्यार्थी असल्यास देय पदाची गणना करताना 210 विद्यार्थ्यांपर्यंत 7 शिक्षक व त्यावरील म्हणजेच 210च्या पुढील विद्यार्थी संख्येनंतर प्रति 40 विद्यार्थी संख्येवर एक पद देय होईल, हे सुद्धा त्यांनी इथं स्पष्ट केलेलं आहे. इयत्ता 6वी ते 8वी गटामध्ये RTE निकषानुसार आवश्यक असलेल्या 35 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजेच 6वी ते 8वी साठी आहे 35 विद्यार्थ्यांची जे काही आहेत त्याच्यापेक्षा निम्मे संख्या म्हणजे 17 पकडले त्यांनी, 17 दुनी 34, त्याच्यामध्ये एक जास्त आहे म्हणजे 17 ने 18 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. इयत्ता 6वी ते 8वीच्या गटामध्ये नव्याने पद मंजूर होण्यासाठी तक्त्यामध्ये नमूद किमान विद्यार्थी संख्या आवश्यक राहील. इयत्ता 6वी ते 8वीच्या गटामध्ये मंजूर असलेले पद विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेले पद कमी होऊन जाणार आहे. संबंधित व्यवस्थापनाने प्रत्यक्ष शिक्षक उपलब्ध करून देताना इयत्ता 6वी ते 8वी या गटासाठी मंजूर शिक्षक संख्येच्या मर्यादेत विषयनिहाय येणारा कार्यभार विचारात घ्यावा. त्यानंतर ही जर मुख्याध्यापकाचं पद दिलेलं आहे. आता आपण माध्यमिक शाळाचा जो काही गट आहे तो आहे इयत्ता पहिली 1 ते 5, गट 6 ते 8 आणि गट 9 ते 10 असं माध्यमिक शाळामध्ये आहे. कारण बऱ्याचशा माध्यमिक शाळा या 6 ते 10 आहेत मित्र, हे आपण लक्षात घेऊ. काही 5 ते 10 पण आहेत. तर त्यांच्यासाठी जी काही विद्यार्थी संख्या त्यांनी दिलेली आहे, शाळेचा प्रकार दिला माध्यमिक शाळा इयत्ता पहिली ते 5वी, इयत्ता 8वी ते 10वी. इयत्ता पहिली ते 5वी असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे ते बघू. इयत्ता पहिली ते 5वी किंवा त्या यापैकी कोणतीही एक इयत्ता जरी असली तरी चालेल.
20 ते 30 असतील तर देय पद 1 राहणार आहे. म्हणजे 20 पर्यंत ते एक आहेच, काही प्रश्नच येत नाही. पण 20 पासून जर पुढे त्यांचं वाढलं तर 20 ते 30 जर झाले तर एक पद त्याला देय राहणार आहे. 31 ते 60 2 पद राहतील, 61 ते 90 3 पद राहतील. त्याच्यानंतर त्यांनी दिलं 91 ते 120 4 पद देय राहतील, 151 ते 180 6 पद देय राहतील आणि 181 ते 210 7 पद. आणि 210च्या वर जर विद्यार्थी संख्या गेली तर प्रति 30 विद्यार्थ्यामागं एक शिक्षक देय राहणार आहे. असं त्यांनी या माध्यमिकसाठी 1 ते 5च्या ज्या काही शाळा आहेत त्यांच्यासाठी हे निकष ठरवलेले आहेत. तर त्यानंतर त्यांनी 6वी ते 8वी साठी सांगितलेलं आहे, कोणतीही एक इयत्ता असल्यास 20 ते 35 वर 1 राहणार आहे, 36 ते 70 पर्यंत 2 राहतील, 71 ते 105 3 राहतील आणि 105च्या जर पुढे गेले तर प्रति 35 विद्यार्थ्यामागं एक शिक्षक देय राहणार आहे. त्याच्यानंतर कोणत्याही 2 इयत्ता असल्यास म्हणजे 6 ते 8 साठीच्या कोणत्याही 2 इयत्ता आहेत, म्हणजे 6 8 समजा एखाद्या ठिकाणी 7 आणि 8च आहे, 6 नाही आहे, तर अशा वेळेस काय, तर 40 ते 70 वर 2, 71 ते 105 वर 3 आणि 105च्या पुढे जर गेली विद्यार्थी संख्या तर प्रति 35 विद्यार्थ्यामागे एक पद देय राहील. त्यानंतर तिन्ही इयत्ता असल्यास म्हणजे 6वी आहे, 7वी आहे, 8वी आहे, तर मग 60 ते 105 3, त्याच्यानंतर 60 ते 106 ते 160 ते 105 वर 3 राहतील, त्यानंतर 106 ते 140 4 राहतील, 141 ते 175 5 राहणार आहेत आणि 175च्या पुढे प्रति 35 विद्यार्थ्यामागे एक पद देय राहणार आहे. त्यानंतर 9वी ते 10वी हा जो गट आहे त्या गटाचा आता आपल्याला विचार इथं करायचा आहे. शाळेत कोणतीही एक इयत्ता असल्यास म्हणजे काही शाळेमध्ये फक्त 9वीच आहे व स्टार्टअप झालेली आहे त्यांची शाळा, तर अशा वेळेस 20 ते 60 पर्यंत 1 राहणार आहे. त्यानंतर 61 ते 100 पर्यंत 2 राहतील, 101 ते 140 पर्यंत 3 राहतील, 141 ते 180 विद्यार्थी संख्येपर्यंत 4 राहणार आहेत आणि 181 ते 220 विद्यार्थी संख्येपर्यंत 5 राहतील. आता याच्यापैकी या दोन्ही असल्यास 9 आणि 10 दोन्ही आहेत, तर मग अशा वेळेस काय, 40 ते 100 पर्यंत 3 शिक्षक राहतील असं त्यांनी दिलेलं आहे. 101 ते 140 पर्यंत 4 शिक्षक राहतील, 141 ते 180 पर्यंत 5 राहतील, 181 ते 220 6 राहतील आणि 221च्या पुढे जर गेलं तर प्रति 40 विद्यार्थ्यामागं एक शिक्षकाचं पद मित्र हो देय राहणार आहे. अशा प्रकारे हे नवीन संच मान्यतेचे निकष RTE जो नियम आहे 2009चा, त्याच्यानुसार शासनाने हा GR 15 March 2024 ला काढलेला आहे. या GR नुसार फक्त एकच दिसते की प्राथमिकचा जो काही गट आहे 1 ते 5 किंवा 1 ते 4, त्यानंतर 6 ते 8 या गटामध्ये जे काही रिटायर झालेले शिक्षक आहेत त्यांची पुन्हा एकदा एंट्री होऊन राहिलेली आहे. म्हणजे निवृत्त शिक्षकांची एंट्री याच्यामध्ये आपल्याला स्पष्ट दिसते, कारण त्यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं आहे बघा याच्यामध्ये हा जो आहे आपला 1 ते 20 पटाच्या शाळेकरता किमान एक शिक्षक, तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकाची आवश्यकतेप्रमाणे नियुक्ती करण्यात येईल. आवश्यकतेप्रमाणे सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करण्यात येईल असं स्पष्ट या संच मान्यतेमध्ये सांगितलेलं आहे. हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यासाठी जे काही नवीन शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा हा संच मान्यता जीआर थोडासा याच्यावर चर्चा करायला पाहिजे, हा समजून घ्यायला पाहिजे, हे इथं महत्वाचं आहे. तर पुन्हा एकदा मी आपल्याला विनंती करणार आहे, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर त्याला लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे नवनवीन जीआर तुम्हाला बघण्यासाठी उपलब्ध होतील आणि त्याच्यावर आपण आपल्या या व्हिडिओच्या मार्फत चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, मी आता आपल्या आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.